आज दिवसभरातील दहा महत्त्वाच्या घडामोडी. पंधरा सप्टेंबरपासून महाविद्यालयीन शैक्षणिक वर्ष सुरू करण्याचा प्रयत्न, या संदर्भात लवकरच निर्णय जाहीर करणार, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांची माहिती. देशभरात बारा ते अठरा वयोगटातील मुलांना लवकरच झायडस कॅडिलाची लस मिळणार, केंद्र सरकारची सर्वोच्च न्यायालयात माहिती. अहमदनगर जिल्ह्यात नवे निर्बंध, अत्यावश्यक सेवेसह सर्व दुकानं सायंकाळी चार वाजेपर्यंतच सुरू राहणार, तर शनिवार आणि रविवारी पूर्णपणे बंद असणार. अमरावतीमध्ये शिवसेनेचे शहर प्रमुख अमोल पाटील यांची धारदार शस्त्रांनी वार करून हत्या, जिल्ह्यात एकच खळबळ, चार आरोपींना पोलिसांकडून अटक. राज्यात डेल्टा प्लसचे एकूण एकवीस रुग्ण तर एकाचा मृत्यू. एकवीस रुग्णांपैकी एकाच रुग्णानं घेतला होता लसीचा डोस, राज्य आरोग्य विभागानं केली माहिती उघड. अत्यावश्यक सेवेतल्या प्रवाशांना लोकलनं प्रवासासाठी universal travels pass, bogus I card बनवून लोकलनं प्रवास करणाऱ्यांना रोखण्यासाठी राज्य सरकारचं रेल्वेला पत्र. नांदेड जिल्ह्यात उद्यापासून नवीन निर्बंध, सर्व दुकानं सायंकाळी चार वाजेपर्यंत सुरू राहणार, तर शनिवार आणि रविवारी पूर्णपणे बंद राहणार. राज्यात प्राध्यापकांच्या रिक्त जागांबाबत उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांची मोठी घोषणा, तीन हजार चौसष्ट रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया लवकरच होणार. अतिप्रदूषित भागातल्या रहिवाशांना कोरोनाची लागण होण्याची शक्यता अधिक, संशोधनातून माहिती आली समोर. मुंबई आणि पुणे देशातल्या संवेदनशील ठिकाणांपैकी एक. महाविकास आघाडी सरकार पाच वर्ष टिकणार याबाबत कोणतीही शंका नाही, तसंच तिन्ही पक्षांमध्ये मतभेद नाहीत, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचं ठाम मत.